शेतकऱ्यांचे शंभर टक्के कर्ज माफ करा, बिरसा फायटर्सची मागणी. शहादा. अवकाळी पावसामुळे राज्यातील शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्याने बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे शेतकऱ्यांचे शंभर टक्के कर्जमाफ करण्याची मागणी केली आहे. या मागणीचे निवेदन शहादा तहसीलदारांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांच्यासह किशोर ठाकरे, कैलास पवार, सुभाष पवार, रणजित पवार, सुनील पवार, सुरेश ठाकरे, महारू सोनवणे, वेडू भील, आतिल सोनवणे, चतुर मोरे, आप्पा कुवर, सुनील मुसळदे, भाऊसाहेब भील, भुरा सोनवणे, जितेंद्र सोनवणे, प्रवीण सोनवणे, सुनील सोनवणे आणि इतर अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. निवेदनात नमूद केले आहे की ज्वारी, बाजरी, मका, कांदा, भाजीपाला, फळबागा, कापूस आणि धान यासारख्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. वर्षभरातून एकच पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांची परिस्थिती बिकट झाली असून त्यांना बँकांकडून कर्ज मिळत नाही आणि सावकारांकडून मदत घ्यावी लागत आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांमध्ये नैराश्य पसरले आहे. त्यामुळे कर्जमाफीसाठी कोणतीही समिती न नेमता शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची आवश्यकता आहे. शेतकऱ्यांना आत्महत्येपासून रोखण्यासाठी त्यांची सर्व कर्ज माफ करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, अशी मागणी बिरसा फायटर्सने सरकारकडे केली आहे.
शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. महाराष्ट्र राज्यात अवकाळी पावसामुळे शेतकरी हा पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. या अवकाळी पावसामुळे ज्वारी, मका, कांदा, फळबागा, त्यानंतर भाजीपाला, धान इत्यादी पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. जे शेतकरी एकच पीक घेतात त्यांची तर कठीण परिस्थिती आहे. शेतकऱ्यांना आता बँकांकडून कडून कर्जही मिळत नाही आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना सावकारांचे उंबरठे झिजवावे लागतात. काही शेतकरी एवढे निराश झालेले आहेत की ते आत्महत्या सुद्धा करू शकतात. म्हणून शेतकऱ्यांना या आत्महत्येपासून परावृत्त करण्यासाठी, त्यांना धीर देण्यासाठी सरकारने शेतकऱ्यांचा जो सातबारा आहे तो पूर्णपणे कोरा करणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं आवश्यक आहे. म्हणून शेतकऱ्यांचं शंभर टक्के कर्ज माफ करावं अशी मागणी आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व माननीय कृषी मंत्री माणिकराव कोकाटेजी यांच्याकडे केलेली आहे.
सम्राट V seven न्यूजवरून मुख्य संपादक रसिक गावित यांचा रिपोर्ट.